आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, सत्तावीस मे रोजी एकाच वेळी दोन पेपर कसे काय? Hall- Ticket कधी मिळेल? माझे पेपर कधी आहेत हे मला कसे समजेल? हॅलो Friends, साहेब रिसर्च सेंटरच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण Y C M O U final exam May दोन हजार पंचवीस विषयी डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या ऑफलाईन परीक्षा आपण परीक्षा केंद्रावर सत्तावीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. या परीक्षा संदर्भातील सर्व सूचना असलेली व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केले जातील. तुम्ही जर अजूनपर्यंत अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर घाबरू नका Friends, तुमच्या परीक्षेच्या अभ्यासासाठी काही दर्जेदार टिप्स आम्ही एकत्र केल्या आहेत, त्यांच्या तुम्हाला अभ्यासासाठी नक्कीच फायदा होईल. या व्हिडिओ तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकता. Friends, जर परीक्षा संदर्भातील एखादी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली नाही तर तुमचे शैक्षणिक वर्ष वाया जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही जर आमच्या चॅनलला म्हणजेच साहेब रिसर्च सेंटरच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या स्टडी सेंटरमधून परीक्षेचं टाइम टेबल मिळालंच असेल. जर तुम्हाला मिळालं नसेल तर घाबरू नका, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील टाइम टेबलची लिंक आम्ही दिलेली आहे. तर हे जे टाइम टेबल आहे हे एकत्रितरित्या दिलेले आहे, म्हणजेच बी ए व बी कॉम एफ वाय पासून टी वाय पर्यंतचे सर्व विषयांचे वेळापत्रक हे अशा प्रकारे आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, सत्तावीस मे रोजी एकाच वेळी दोन पेपर कसे काय? Hall- Ticket कधी मिळेल? माझे पेपर कधी आहेत हे मला कसे समजेल? तर असाइनमेंट वेळी आपल्याला आपले विषय कोणते हे समजलेच असेल. जर आपल्याला हे माहीत नसेल तर आपल्या स्टडी सेंटरमधून हे विषय जाणून घ्यावे. चला तर आता पहिल्यांदा एफ वाय बी एच्या विद्यार्थ्यांचे पेपर कधी आहेत हे बघून घेऊया. तर सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एफ वाय बी ए पहिला पेपर आहे, तो म्हणजेच एच ई एन एकशे एक इंग्लिश व एच ई एन एकशे एक हिंदी, म्हणजेच इंग्लिश व हिंदी व टाइम आहे साडेदहा ते दीड.
आता बऱ्याच मुलांना प्रश्न पडला असेल, एकाच वेळी दोन पेपर कसे काय? चला तर हे जरा डिटेलमध्ये बघू. तर एफ वाय बी एच्या विद्यार्थ्यांचा एच ई एन एकशे एक इंग्लिश व एच ई एन एकशे एक हिंदी हे दोन्ही पेपर चाळीस चाळीस मार्काचे आहेत. त्यामुळेच पहिल्यांदा तुम्हाला ह्यापैकी एक पेपर दिला जाईल, जो दीड तासाचा असेल व दीड तासानंतर हा पेपर घेतला जाईल व यानंतर दुसरा पेपर दिला जाईल, तो देखील दीड तासाचा असेल. यानंतर एफ वाय बी एचा दुसरा पेपर आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मराठी एकशे दोन. एफ वाय बी एचे सर्व पेपर हे सकाळच्या सत्रामधीलच आहे, म्हणजे सर्व पेपरचा टाइम साडेदहा ते दीड असाच असणार. तसेच हे सर्व पेपर ऐंशी गुणांचे आहेत. तर एफ वाय बी ए विद्यार्थ्यांचा तिसरा पेपर एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ओ पी एन एकशे एक. यानंतर एफ वाय बी ए चौथा पेपर आहे तीस मे दोन हजार पंचवीस रोजी जी के एन एकशे एक. एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी एफ वाय बी एच्या सर्व विद्यार्थ्यांचा पाचवा पेपर आहे, तो म्हणजेच एच यू एम एकशे एक. एफ वाय बी एचा शेवटचा पेपर आहे तो म्हणजेच एक जून दोन हजार पंचवीस रोजी एस ओ सी एकशे एक. अशा प्रकारे एफ वाय बी एचे वेळापत्रक आपल्याला डिटेलमध्ये समजलेच आहे. लवकरच आपल्याला आपले Hall- Ticket मिळेल. यावर आपले विषय, वेळ, दिनांक ही सर्व डिटेलमधील माहिती यावर असणारच आहे. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण एफ वाय बी कॉमचे टाइम टेबल डिस्कस करणार आहोत. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या साहेब रिसर्च सेंटर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत शिकत रहा, पुढे जात रहा.